नमस्कार, मी डॉक्टर अनुजा कदम परमेश्वर. आज इथे जिजामाता नगरमध्ये भव्य आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये BP, sugar, नेत्ररोग तपासणी, पोटाचे विकार या सर्व तपासण्या केल्या जात आहेत आणि तसेच मोफत चष्मेसुद्धा वाटप करण्यात आले आहेत. आणि डॉक्टर म्हणून आणि नगरसेविका म्हणून माझा हाच प्रयत्न आहे की माझ्या सर्व तुळजापूरच्या नागरिकांचे आरोग्य निरोगी राहावं, हाच माझा प्रयत्न आहे. आणि बाकीच्या ज्या काही प्रभागातील समस्या असतील, महिलांच्या वैद्यकीय समस्या असतील, स्वच्छता बाबतीत असतील, घंटागाडीबद्दल, सुरक्षा, शिक्षण या सर्व आम्ही प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
2 मिनिटं, 2.
डोळ्याचं काय की.
तपासणी चालू आहे.